Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सोलापूर शहरासह महाराष्ट्रात सामाजिक कामात अग्रेसर असणारे तंजिम हमदर्दे इन्सानियतच्या वतीने ईद मिलन कार्यक्रमचं आयोजन करण्यात आला होता. तंजिम हमदर्द इन्सानियत ही संस्था अनेक वर्षापासून बेघर, निराधार, गोरगरीब, फुटपाथवर जीवन जगणाऱ्या लोकांना मदत करत आहे. सोलापूर शहरात या संस्थेची एक गाडी फिरते. सोलापूर शहर फिरून घरातला टाका वस्तू गोळा करून ही संस्था गोरगरिबांसाठी धावून येणारं काम करतं व दुसरीकडे सोलापूर शहरासह देशभरात काही राजकीय पक्ष दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. जाती धर्माचा राजकारण करून दोन समाजात फूट घालण्याचा प्रयत्न सध्या काही राजकीय पक्ष करत आहेत. या लोकांना उत्तर देण्यासाठी की हम सब एक है यासाठी तंजीमच्या वतीने ईद मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये सर्व जातीय धर्माचे धर्मगुरू, सर्व हिंदू मुस्लिम बांधव, सर्व पक्षाचे नेते मंडळी, समाजसेवक, आजी माजी नगरसेवक या ईद मिलन कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. मौलाना इब्राहिम साहब कासमी, मौलाना हरीस, मुफ्ती अब्दुल गफ्फार, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूरचे शहराध्यक्ष भारत मनसावाले, नगरसेवक बाबा मिस्त्री, नगरसेवक रियाज हुंडेकरी, नगरसेवक तौफिक शेख, नगरसेवक अझर हुंडेकरी, ॲडव्होकेट रियाज एन शेख, नगरसेवक रियाज खरादी, समाजसेवक सादिक कुरेशी, लोकप्रधान न्यूज चॅनलचे संपादक अयाज शेख, नगरसेविका वाहिदा भंडाले, आम आदमी पार्टीचे सागर पाटील, ॲडव्होकेट खतीब वकील, विरोधी पक्षनेते अमोल बापू शिंदे, नगरसेविका श्रीदेवी ताई फुलारे, प्रहार संघटनाचे सहसंपर्क प्रमुख जमीर शेख, MIM महिला जिल्हाध्यक्षा रेश्मा मुल्ला, जिल्हा उपाध्यक्ष नसीमा कुरेशी, सैरा शेख, अयाज दिना, वंचित बहुजन आघाडी महिला जिल्हाध्यक्ष पल्लवी सुरोसे, दासजी शेळके, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, फारुख शेख, मतीन बागवान, श्याम भाऊ कदम या प्रमुख पाहुण्यांनी ईद मिलन कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमात आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचा तंजीमच्या वतीने पुष्प अर्पण करून सन्मान करण्यात आला व तसेच कार्यक्रमात उपस्थित असणारे सर्व नागरिकांसाठी शिरखुर्मा, चिवडा, भजी सोय देखील यावेळी करण्यात आली होती. शेवटी तंजिम हमदर्दी इन्सानियत संस्थेचे शहर जिल्हाध्यक्ष हाफिज महबूब नदाफ यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रम संपला असे जाहीर केले.
रियाज अत्तर साहब ने कहा कि मराठी में भाषण करने वाले हैं बोल के, भाषण वगैरह तो आता नहीं, अगर आता होता था तब मैं इन उलमाए कराम के सामने और हमारे बड़े हजरात के सामने नहीं करता. सिर्फ तीन गुजारिश आपकी खिदमत में करके अपनी जगह लूँ. सबसे पहली गुजारिश, आज का जो स्टेट हमारा सजा हुआ है, उस स्टेट को देखकर
जिसे ईद कहते हैं और इस ईद के मौके पर जो है तमाम ही हमारे हिंदुस्तान में रहने वाले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.